जोपर्यंत बाप असतो का नाही, जोपर्यंत बाप असतो तोपर्यंत आपल्याला सगळं काही हवं असतं. बाप जोपर्यंत आपल्या जिंदगीत आहे, आयुष्यात आहे, तोपर्यंत आपल्याला सगळं काही हवं असतं. परंतु एकदा का बाप निघून गेला ना, पुन्हा आपल्याला काहीच नको असतं. का? बाप पाहिजे. अरे जगद्गुरु तुकोबारायांना बापाचं कर्तव्य पार पाडावं लागलं. जगाचा मालक अखिलकोट ब्रह्मांड नायक पंढरीशी पांडुरंग परमात्मा ज्यांना न्यायला आला होता, असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले. पण बापाचं कर्तव्य पार पाडण्यासाठी भागीरथीनं ज्या वेळेस धावा केला, टाहो फोडला, त्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांना माघारी यावं लागलं.
बाबा गेले कोणा गावा, हे बाबा गेले कोणा गावा.
कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक जण आपापल्या नादात आहे, प्रत्येक जण आपापल्या बसत्यात इथं आणि झटकं देतात घरच्या कुलपाला. कुलूप लावलं असेल का? बरं कुलूप लावले, कडीवर नाही का कुलूप आत नाही, का कुलूपवर नाही कडी आत नाही, का नुसतंच कुलूप घालून आलोय कडी उघडीच आहे, का नुसतंच मोकळ्या दाराला कुलूप घालून आलोय. बसत्यात कीर्तनात आणि झटकं कुठं देतात? घरच्या कुलपाला. बरं हिथं आल्यावर बी नीट बसतात का? घरचं लांब सोडावं, हिथं गाडीची चावी काढली का? इकडं चापस तिकडं चापस खिशात आला, चावी काढली, हँडल लॉक केला असेल का? गाडी नीट लावली का? बरं डबऱ्यात आरायची तर नाही ना, स्टँड मोडायचं नाही ना, तिच्यावर कोण बसायचं नाही. अरे एवढीच काळजी होती तर घेऊनच बस ना सोबत, बसायचं इथं आणि तिकडं झटकं द्यायचं होय. प्रत्येक जण आपापल्या नादात आहे. नादात कसं आहे माहिती आहे का, एक गुरं राख्या होता, गुरं राख्या होता, गुरं राखायला गेला, गुरं राखायला गेला, त्याच्या 4-5 गायी होत्या. गायी राखायला गेला आणि बसला मोबाईल बघत. त्या मोबाईलचा जमाना आलाय, पहिलं काय नव्हतं, गुराच्या मागे गेलं म्हणजे ह्या म्हशी बस, त्या गाईवर बस, उड्या हाण, इकडं हाण तिकडं ही. बरं क्रिकेट खेळायची गुरांच्या मागे गेली की पुरं. आता तसलं काय नाही, जरी गुरं राखाय गेला तरी ह्यो बसला मोबाईल बघत. बरं मोबाईलवर बघत होता महादेव महाराजांच्या रील्स इंस्टाग्रामला. काय महादेव महाराज लोक फेकतात, काय हसायला आलं काय, हा खरं ते सांगतोय. काय महादेव महाराजांच्या रील्स होत्या, काय प्रसाद महाराज गात होते, काय तुषार महाराजांचा ते आवाज, ते बसलं रील्स बघत. अखिल भारतीय वर्ष काय ढकल संघटनेचा अध्यक्षच होता तो, आणि त्याच्या गाया हरवल्या, गाया हरवल्या. तो गेला शेतकरी दादाला विचारा. पण शेतकरी दादा रानात आला होता सकाळ सकाळ, एकतर त्याचं आणि तिचं झालं होतं, शेतकऱ्याचं आणि त्याच्या बायकोचं भांडण झालं होतं. तो आला आणि ह्याने लांबनच विचारलं, अ शेतकरी दादा, गायी पाहिल्यात का आमच्या? शेतकरी म्हणाला इतकी तो असा रागात होता. पण बायकोबर भांडण झाल्यावर कोण शान असतं, कोण सरळ असतं, कुणाच्या डोक्यात राग नसतो. ते म्हणाला हिथं माझं झालंय आणि ह्याला पडलंय गुरांचं, ह्याला पडलंय गायांचं. त्यांनी एक दगड घेतला, दगड असा फिरकवला आणि त्याला हाणाचा ते बेहलकांडलं, दगड गेला दुसऱ्या बाजूला. कुठं? दुसऱ्या बाजूला गेला. त्याला काय वाटलं गुरुराख्याला, त्याने आपल्या ज्या दिशेने गाया गेल्यात त्याच दिशेने दगड फेकला. गुरुराख्या पळतच गेला, गाया गावणार आता, गाया गावणार, शेतकऱ्याने आपल्याला गाया धावल्यात. गेला आणि योगा योगानं गाया तिकडं सापडल्या. बरं हितपर्यंत मिटलं नाही. मला काय सांगायचं, प्रत्येक जण आपापल्या नादात आहे, एवढंच ऐकायचं. काय आहे? नादात आहे. हा, ती गाया घेतल्या आणि शेतकरी दादा पशाला, शेतकरी दादा तुम्ही माझ्या गाया हुडकून दिल्यात ना, ह्यातली तुम्हाला एक गाय मी देणार. कसली गाय आहे? लंगडी गाय आहे. ती म्हणाला मी तुझ्या गायला दगडच मारला नाही, मला तुझी लंगडी गाय नको. गुरुराख्या म्हणाला गाय तुम्हाला दिल्याशिवाय मी घरी जाणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. शेतकरी म्हणायचा मी घेणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. भांडण पेटलो दोघाचं. बरं ह्यात काय कारण होतं का? प्रत्येक जण आपापल्या नादात, काहीच नसताना दोघाचं भांडण पेटलो. आणि शेजारनं घोडवाला चालला होता, असाच रस्ता होता, असं शेत होतं. घोडवाल्याला हाक मारली, ओ घोडेवाले दादा या इकडं. घोडवाला तिथं गेला. बरं आता त्याला कशाला बोलावलं होतं? भांडण मिटवाय. गुरुराख्याने सांगितलं, हे बघा माझ्या गाया हरवल्या होत्या, शेतकरी दादाने दगड मारला आणि गाया माझ्या त्या दिशेने सापडल्या, आणि मी म्हणतोय लंगडी गाय तुम्हाला घेऊन जा, तर शेतकरी दादा म्हणतात मी तुझ्या गायला दगड मारला नाही, मी लंगडी गाय नेणार नाही आणि मी दिल्याशिवाय घरी जाणार नाही. घोडराख्या काय म्हणा, ते घोडवाला काय म्हणाला माहितीये का? काय म्हणाला असं, रोख 300 रुपये देऊन घोड आणले, अजिबात चोरीचं आणलं, पैसे दिल्यात पैसे, 300 रुपयाचं घोडं घेऊन आलोय, अजिबात चोरीचं. पण आता हे दोघाचं होतं, त्याच्यात आता तिसऱ्याचं बी चालू झालं. तिघाची भांडणं अशी पेटली, राजाच्या दरबारात गेली. आता राजा म्हणल्यावर राजाला किती असतात? 2. आणि राजा दोघीवर बी भांडला होता, दोघी वाड्याच्या बाहेर होत्या. राजापाशी भांडण गेलं, सगळं सांगितलं काय काय घडलं काय काय नाही. आता फास्ट सांगितलं, सांगायचं म्हणल्यावर लय सांगायचं, पण फास्ट सांगितलं. राजा म्हणाला तुम्ही तिघच काय, तुम्ही तिघच काय, अख्खी दहिवडी जरी आली तरी त्या दोघींना घरात घेणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. हाय का आता इथं राजाचा तरी मेळ? प्रत्येक जण आपापल्या नादात आहे. तसं तुम्ही बसला नाही ना, तुम्ही बी म्हणायचं नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. महादेव महाराजांचं कीर्तन ऐकणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही म्हणजे.
हा ऐकतो म्हणले बाबा. बरं, हे माझ्या समाधानासाठी तरी म्हणाला, बरं झालं. नाहीतर काय जण असतात बरं, ते बारकी पोर असती ना पुढं, म्हणली असती मराठी शाळेतली हुशार विद्यार्थी असतात, पहिला नंबर येतो त्यांचा. त्यांना म्हणलं ना नाही म्हणलाय, नाही म्हणायचं म्हणलं की नाहीच म्हणा, हो म्हणा म्हणलं की हो म्हणायचं. पप्प्या तुझं लग्न झालंय का असंच विचारलं मी काल. त्याला काय म्हणलं होतं मी आधी? हो म्हणायचं फक्त. काय म्हणायचं? हो म्हणायचं. त्याला विचारलं शाळेत जातो का? हो महाराज जातो. घरी जातो का? शाळेत ना घरीच जातो. सर आहेत का? आहेत की, सर पण आहेत आणि मॅडम पण आहेत. बर, तुझं लग्न झालंय का? हो महाराज झालंय, कालच्याच वर्षी झालंय. म्हणजे असे पण काय असतात. म्हणून सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. हे बघा, तो गेला पुण्याला, तिला गाणं लागत होतं चांगलं, नवीन गाणं ऐकायची सवय होती, सारखं नवीन गाणं. ती काय म्हणाला, आता मी सिंगर हो का? अजित सिंगचा भाऊ माहित आहे का तुम्हाला? अजित सिंग, अजय अतुल, हे तर माहित असतील ना? अरे चांगली नाव आहेत त्यांची म्हणून सांगतो. ती म्हणाला मला काय गाणं जमणार नाही. गावाकडं आला, भांडण झालं, लय भांडलं. भांडण म्हणजे आता काय हे तुम्हाला अनुभव आले, तुम्हासी नका सांगू मलासी, मला अजिबात सांगू नका, ते तुमचं तुम्हाला राहू. भांडण झालं, गावाकडे गेला आणि गावाकडे असाच पकवाजासारखा एक सुंदर असा छानसा देखना आणि बुद्धीने असा हुशार तेज, जशी थाप टाकावी तसा बुद्धीनं होता. टाका एक थाप अशी असा, हा हे असा हुशार मित्र होता. कुणाला? त्या डॉक्टरला. आता एक तरी मित्र असतो बरं का, सुख दुःख सांगायला कुठला नाही कुठला तरी एक तरी मित्र असतो. तो त्या मित्रापाशी गेला आणि सगळं जे काय घडलं होतं ते सगळं त्या मित्राला सांगितलं, असं असं घडलं. मित्र म्हणाला आज राहू दे, आज जाऊ आपण चहा प्यायला, पण उद्याच्याला तुला जिथं सांगतो तिथं यावं लागेल. येताना फक्त एक 100-200 रुपयाचा डेरा, काय सांगितला, डेरा घेऊन यायला सांगितलं, आणि एक 101 रुपयाचा रुमाल, मोठा रुमाल आणायला सांगितला, एक दोरी आणायला सांगितली. ये वरच्या माळावी म्हणला. कुठल्या माळाव? वरच्या माळाव. हाय का इथं वरचा माळ? पण नसू द्या, तिथल्या सांगितलं असं. वरच्या माळावी म्हणाला. ती डेरा घेऊन गेला तिथं, डेरा घेऊन गेला आणि सांगितलं आता तू इथंच थांब, मी झाडावर चढतो. झाडावर एक आगी मावाचं पोळं होतं, आगी मावाचं महू बसलो होतो. तो वर चढला. असा मित्र असल्यावर काय आता ते मित्रासाठी काही करू शकतो. मित्राने सांगितलं ना जीव पण देऊ शकतो, असा त्याचा मित्र. आता आगी मावावर खेळायचं म्हणजे काय ते सोपं आहे का? ती म्हणाला माझ्याकडे फक्त डेरा दे. डेरा घेतला, वरती गेला, आगी मावाच्या माशा सगळ्या डेऱ्यात भरल्या, रुमाल बांधला, मस्तपैकी दोरीनं पॅक केला, खाली आला आणि त्याला सांगितलं डॉक्टरला, डॉक्टर एवढंच आहे का आता माझं फक्त. तू घरी असताना फक्त हे रुमाल काढू नको आणि ती पण घरी असताना रुमाल काढू अजिबात वरचं सोडायचं नाही. तुला आणि मलाच माहित आहे ह्याच्यात काय आहे फक्त. काय तुला आणि मलाच माहिती आहे फक्त ह्याच्यात काय आहे. त्यात काय होतो, आगी मावाच्या माशा होत्या. बरं ते आगी मावाच्या माशा का भरल्या होत्या माहिती आहे का? हे बघा मी काय सांगतोय तुम्हाला कळतंय ना? नाही तर कॅसेट चेंज करायला हिंदी गाण्यावरून मराठी गाण्यावर यायला, म्हणजे तुम्हाला पण कळावं. जी गोष्ट आपल्याला ज्याच्यासाठी दिली, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, देवे दिला देह भजना गोमटा. आपल्याला देह भजनासाठी दिलाय एवढंच मला सांगायचंय. त्याला एकच सांगितलं, आता फक्त ह्याच्यावरती डेऱ्यावरती हाणायचं. त्याने डेऱ्यावरती हाणून बघितलं असं, त्यात आवाज येऊ लागला, संगीत तयार होऊ लागलं, गुंग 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 गुंग. माशा आतनं तर त्याच्यावरती हाणल्या होती माशा आतनं, तुम्हाला माहितच आहेत कशा वरडतात, तुमच्या कानापाशी येऊन वरडले असेल की एखादा. हा, तशा माशांचं ते संगीत तयार होऊ लागलं. मग ती म्हणायला लागला, तू सोन्यावरनं पिवळं केलं माझं तर काम. आता काय नाही, फक्त बायकोला नेऊन दे आणि तिला सांग फक्त ही मशीन खोलू नका. तिला माहिती नव्हतं डेरा म्हणजे काय, सिटीत राहिलेली ती पोरगी, डेरा माहित आहे त्यांना. डायरेक्ट फिल्टर असं नळाला ती ग्लास लावला की पाणी ऑटोमॅटिक येतं. मग तिला डेरा माहित नव्हता. ह्याने सांगितलं ही मशीन अजिबात खोलायला लावू नको. पुण्याला गेला, संध्याकाळी ट्रॅव्हल्सला बसला आणि पुण्याला गेला. बायकोपाशी गेला आणि सांगितलं बायकोला, सारखीच तुझी भुनभुन असते ना, घे आता तुला मशीन आणले नाही, कधीच गाणं संपणार नाही, कधीच. तू कधीही बस आणि कधी त्याच्या वाजव, कधी त्याचा आवाज वाढव, कधी त्याचा कमी कर, गाणंच संपणार नाही. बसताना हान, उठताना हान, चपात्या करताना हान, झोपताना हान, काही करताना हान, भांडी घासताना हान, धुणं धुताना हान. मग ती तिनं चालू केला नित्यनियम. चपात्या लाटाय बसली, बेलनं घ्यायची आणि ठकठक वाजवायची डेरेवर. त्याच्यातून संगीत तयार व्हायचं, घुंग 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 आवाज येऊ लागला. तिलाही बरं वाटायचं, तिला सवय होती गाणं ऐकायची. एक दिवशी असं झालं, आठवडा 15 दिवस तिनं जाऊन दिलं, पण तिला असं वाटलं नवरा ज्या अर्थी आपल्याला भांडून घरी गेला होता त्या अर्थी काहीतरी त्याने लोचा केलाय, आपल्याला ती उघडकीस आणावा लागेल आणि ती उघडकीस आणतो. आता ऐका, कान माझ्याकडे आहेत ना, माझ्याकडे देऊ नका, फक्त माझं ऐका. हळदी कुकाचा कार्यक्रम ठेवला. कशाचा? हळदी कुकाचा कार्यक्रम ठेवला. बरं तिथं कलेक्टरचे आहे, फिटरचे आहे, डॉक्टर, सगळ्यांच्या बायका त्या कॉलनीत. त्या दिला हळदी कुकाचा कार्यक्रमाचं आमंत्रण. सगळ्या बाया आल्या घरी, एकटीनं तरी खोलावं का नाही, सगळ्या गोळा केल्या.
बरं, नवऱ्याने सांगितलं होतं ह्यातलं खोलायचं नाही, अजिबात खोलू नको, तुला काय करायचंय ती कर, फक्त ही खोलू नको. आणि नवऱ्याला एक सवय होती, दरवाजा उघडा दिसला तरच नवरा घरी येत होता. दरवाजा जर लावलेला असला की नवरा क्लिनिकमध्येच बसायचा, ओपीडीतच बसायचा. आणि त्यानंतरनं नवरा घरी आला, तिला बी माहीत होतं नवऱ्याचं टायमिंग घरी यायचं, तिनं दरवाजा लावून ठेवला होता. दरवाजा लावला होता म्हणल्यावर ती माघारी गेला. आणि नंतर ना आले की सगळ्या सुहासनी, हळदी कुकाचा कार्यक्रम होता, आल्या बसल्या, मध्ये ती डेरा ठेवला, आपल्या भाषेत डेरा आणि त्यांच्या भाषेत मशीन, म्हणजे ते साऊंड, गाण्याचा साऊंड ठेवला. आणि त्यानंतर हे कसा ठेवला आमच्या समोर, आणि हे कसे बसले तसे ते बसले, म्हणजे सुहासनी बसल्या. बरं, आता त्याला हळदी कुकूला काय लावत्यात, नारळ काय ठेवत्यात, पान सुपारी काय मस्तपैकी, आणि बघाय गेले खोलायला, पण आता ती काय खोलता येणार. नवऱ्याने काय सांगितलंय, वरचं वरचं सोडायचं नाही, रुमाल अजिबात सोडायचा नाही. मग तिनं सोडलाच नाही रुमाल. फिटरच्या बायकोला येतानाच सांगितलं होतं, तुमच्या धान्याची पिशवी घेऊन या, टेस्टर, स्क्रूड्रायव्हर, पकड, हातोडा घेतलं सगळं. पुढं आलं, त्याला बी हळदी कुकू लावलं, त्यालाही पान सुपारी ठेवली, स्क्रूड्रायव्हर असा ठेवला, हातोडी अशी घेतली आणि ठप दिसण्यानं असा ठोका टाकला डेऱ्यावर. काय झालं असेल? खिडक्या पॅक होत्या, दरवाजा पॅक होता, काय झालं काय असेल? 15 दिवसांनी नवऱ्याने बायका घरी नाही ते नेल्या. 15 दिवस ह्या खाटापासनं त्या खाटापर्यंत, त्या खाटापासनं ह्या खाटापर्यंत, अरे कोण कोणाच्या आहे तीच ओळखू येत नव्हती, एवढ्या सुजल्या होत्या. तिला दिल तर कशासाठी? ऐकायसाठी. आपल्याला देह कशासाठी दिलाय? नामस्मरणासाठी. देवे दिला देह भजना गोमाटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. म्हणून तुकाराम महाराज काय सांगतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. खाणं पिणं कळत नाही, काय खावं काय. तुमच्या गावात स्मशानभूमी आहे का हो? मंदिर आहे का? आहे. स्मशानभूमी आहे, मंदिर आहे. मेलेल्या प्रेतांची विल्हेवाट लावली जाते, त्याला मंदिर म्हणतात का स्मशान? स्मशान. मेलेल्या प्रेतांची विल्हेवाट लावली जाते, त्याला मंदिर म्हणतात का स्मशान? मेलेल्या प्रेतांची विल्हेवाट लावली जाते, त्याला मंदिर म्हणतात का स्मशान? मेलेल्या प्रेतांची विल्हेवाट लावली जाते, त्याला मंदिर म्हणतात का स्मशान? मेलेले बोकडं ह्याच्यात, मेलेले खेकडे ह्याच्यात, मेलेलं मासे ह्याच्यात, देह देवाचे. कोण म्हणाल वाट लावली तुम्ही त्याप्रमाणे? अजिबात म्हणू नका. अरे खाणं पिणं लोकांना कळालं पाहिजे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात, सांगतो तुम्हासी भजारे, नाही तरी गेला जन्म वाया. तुम्हाला जर संगत नाही कळाली तर तुमचा जन्म वाया जाणार आहे. अरे कोणाच्या संगतीत जावं? तुम्ही जर दारुड्याच्या संगतीत गेला ना, दुसऱ्या दिवशी तुम्हाला धरूनच आणावं लागेल, दुसऱ्या दिवशी धरूनच आणावं लागेल. का? कुणाच्या संगतीत होता?
ब्रँड 50 रुपयाला मिळतो है ना, मला माहित नाही पण मिळतो असं म्हणतात सगळे. नाही तर तुम्ही पुन्हा म्हणाय बसला त्या महादेव बुवाला माहिती होतं बघा, ते 50 रुपये सांगत होतं काय, तेवढं लक्षात ठेवणार आणि नामस्मरण करा म्हणलेलं अजिबात लक्षात ठेवणार. तुकोबाराय काय म्हणतात पहिल्या चरणात?
सांगतो तुम्हाचे भजने विठ्ठल, सांगतो तुम्हाचे भजने विठ्ठल, तुम्हाचे भजने विठ्ठल, सांगतो तुम्हाचे
भजने विठ्ठला,
सांगतो तुम्हाचे भजने विठ्ठल, सांगतो भजने विठ्ठल,
सांगतो तुम्हाचे भजने विठ्ठला, सांगतो तुम्हाचे भजने विठ्ठला.
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला जन्म वाया,
करता परमाते दुरावसे दुरे, करता परमाते दुरावसे दुरे,
करता बरोबर दुरावसे दुरे, करता बरोबर दुरावसे दुरे.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. तुम्ही जर पंढरीशी पांडुरंग परमात्म्याला नाही भजलं तर तुमचा जन्म वायाला जाणार आहे. पाचवा मुद्दा असा आहे, हे आपल्याला अजिबात कळत, देवाच्या पुढे उभा राहता आणि देवाला काय मागता हेच तुमचं तुम्हाला कळत नाही. देवाला काय मागावं आणि काय मागू नये हे तुम्हाला कळालं पाहिजे. अरे देवा पुढे जर उभा राहिला ना तर देवाला असं मागावं, नानांसारखा बाप आमच्या आयुष्यात आला पाहिजे. नाना निघून गेलेत ना, गेले 5 वर्ष झाली, नानांच्या आठवणी तर येतच राहतात. अरे बाप सांगता येत नाही कोणाला. आईचे गुणगान कोणीही गातो, कोणीही आईचे गुणगान, आईच्या कविता म्हणता येतात, आईला सांगता येतं, आईला लिहिता येतं, पण बापाला कधी सांगता आले का हो? बाप असाच असतो.
जोपर्यंत बाप असतो का नाही, जोपर्यंत बाप असतो तोपर्यंत आपल्याला सगळं काही हवं असतं. बाप जोपर्यंत आपल्या जिंदगीत आहे, आयुष्यात आहे, तोपर्यंत आपल्याला सगळं काही हवं असतं. परंतु एकदा का बाप निघून गेला ना, पुन्हा आपल्याला काहीच नको असतं. का? बाप पाहिजे. अरे जगद्गुरु तुकोबारायांना बापाचं कर्तव्य पार पाडावं लागलं. जगाचा मालक अखिलकोट ब्रह्मांड नायक पंढरीशी पांडुरंग परमात्मा ज्यांना न्यायला आला होता, असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले. पण बापाचं कर्तव्य पार पाडण्यासाठी भागीरथीनं ज्या वेळेस धावा केला, टाहो फोडला, त्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांना माघारी यावं लागलं.
बाबा गेले कोणा गावा, रे बाबा गेले कोणा गावा.
जगाचा मालक ज्यांना न्यायला आला होता. अरे तुम्हा मला सांगणारे, सांगत होतो तुम्हासी म्हणणारे बजारे विठ्ठला. अरे आपल्या आयुष्यात एकदा देखील वेळ वाया घालवून दिला नाही. शिंक जांभळी खोकला एवढाच वेळ तुकाराम महाराजांचा वाया गेला. अखिलकोट पंढरीशी पांडुरंग परमात्मा ज्यांना न्यायला आला होता असणारे जगद्गुरु तुकोबाराय, जगद्गुरु तुकोबारायांना आपल्या लेकीकरता माघारी यावं लागलं. अरे बापाचं कर्तव्य कुणाला पार पाडावं वाटत नाही. अरे मोठ्याचं उदाहरण देतो, आई सांगता येते, बाप सांगता येत नाही. अरे गोपाल कृष्णाचा ज्यावेळेस जन्म झाला होता तो तुरुंगात झाला होता. परंतु तिथून आपला बाळ, आपलं लेकरू वाचावं म्हणून यमुना मैयातून ज्याने कष्ट केले, आपल्या जीवाची पर्वा न करता गोकुळात घेऊन जाणारा बाप कुणाच्या लक्षात आहे? आई सांगता येते, बाप सांगता येत नाही. अरे आई म्हणत होती, राघवा अरे तू जर वनवासाला निघून गेला तर मी जगणार नाही रे, तू जर वनवासाला निघून गेला तर मी जगणार नाही, अशी आई म्हणत होती. अरे असं म्हणतात 14 वर्ष आणि 14 दिवस ती आई मेलीच नाही. परंतु आपला पोटचा बाळ, आपला राघव, आपला राम वनवासाला निघून गेला असं ऐकलं आणि बापाने प्राण सोडून दिला. दशरथ कुणाच्या लक्षात राहिला? अरे जगाचा मालक होता राम, देव जगाचा बाप म्हणलं जातं. अशा रामाच्या बापाला मरण चुकलं नाही. अशांचा बाप कुणाच्या लक्षात राहिला?
अरे मोबाईलची अख्खी गॅलरी भरून जाते, मोबाईलची अख्खी गॅलरी भरून जाते आपल्या आयुष्याच्या आठवणीने सेल्फी काढलेल्या फोटोत. आयुष्याची आठवण म्हणून आपण सेल्फी काढतो ना, अख्खी मोबाईलची गॅलरी भरून जाते, परंतु आपल्या बापावर एक सेल्फी काढायची राहून जाते. जोपर्यंत बाप जिवंत असतो ना तोपर्यंत आपल्याला सगळं काही हवं असतं. एकदा का बाप निघून गेला, आपल्याला बापाशिवाय कोणी नको असतं. बाप पाहिजे. लहान लेकरू होतं, मराठी शाळेत जात होतं, बापाची गरिबी होती. बाप पाहिजे, बाप पाहिजे. तुम्हाला बापाचं महत्व कळेल आता. शाळा सुटली, गुरुजींनी सांगितलं इथून पुढे 2 दिवस सुट्टी आहेत, आता गावची जत्रा आहे. गावात पाळणं आलं होतं, दुकानं लागली होती खेळण्याची. पोरगा घरी आला, दारातनच बॅग फेकून दिली आणि बाबाच्या खांद्यावरती जाऊन बसला. बाबा मला उद्या जत्रेला घेऊन जाल का? बापाने सांगितलं, अरे बाळा गरीब आहे आपले, आपल्याकडे तेवढे पैसे नाहीत, जत्रेत जाऊन काय करायचं आपण? तू काय शांत बसणार नाही, तू काही ना काहीतरी मागणार. बाबा काहीच मागत नाही मी, फक्त मला घेऊन चला ना. बाबा मला जत्रेत घेऊन चला, माझे मित्र सगळे जत्रेला येणार आहेत, सगळे फिरायला येणार आहेत, त्यांनी काहीही घेऊ द्या, मला काही नको. लहान होतं त्याला काय कळणार. दुसऱ्या दिवशी बाबाने खांद्यावरती घेतलं, बाळाला सांगितलं, बाळा खिशात कसलेच पैसे नाही, अजिबात तिथं गेल्यानंतर काही मागायचं नाही, असे बाबा सांगत होते. बाळाला जशी दुकानं दिसू लागली, जशी दुकानं दिसू लागली तसं त्याच्या मनामध्ये उकळ्या फुटू लागल्या. बाबा मला ती बॅट घ्यायची. बाबाच्या मागच लागला, हट्ट करू लागला, बाबा मला ती गाडी घ्यायची, बाबा काही करा, मला बत्ताशे खाऊ वाटलेत, बाबा मला जिलेबी खाऊ वाटले, बाबा मला खाऊ वाटले, मला लाडू खायचे, बाबा मला घ्या ना. अरे बाळा असं नको करू, खिशात पैसे नाहीत माझ्या, असं करू नको. तुला काय सांगितलं होतं घरनं येताना, अजिबात काही मागायचं. रडू लागलं हो लेकरू, रडू लागलं. बापाच्या खांद्यावरती छातीवरती पाय आपटू लागलं, खांद्यावरती बसलं होतं, सगळं त्याला दिसत होतं, म्हणून बापाने त्याला खाली उतरवलं, खाली उतरवलं, हातात धरलं बोट आणि चालू लागले असे. हळूहळू गर्दीत शिरले, गर्दीत शिरले आणि लेकराचा आणि बापाचा हाताची तुटातूट झाली. लेकरू बापापासून लांब गेलं आणि बाप लेकरापासून लांब गेला.
लेकरू असं चार माणसात जायचं आणि विचारायचं, माझे बाबा पाहिलेत का हो? रडू लागलं ते, माझे बाबा पाहिलेत का? अश्रू अनावर झाले होते, गळगळा अश्रू वाहत होते आणि प्रत्येकाला विचारायचं, बाबा सारखा दिसला की जाऊन विचारा, माझे बाबा पाहिलेत का हो? माझा बाप पाहिला का हो? अहो आम्ही जत्रेला आलो होतो, बापाला मी सगळं काही मागत होतो, बाबाला मी सगळं काही मागत होतो, आता मला काही नको, मला माझे बाबा द्या ना हुडकून. सुहास दादाच्या आणि किरण दादाच्या आयुष्यात पुन्हा नाना येणार नाही. एकदा का बाप माते निघून गेला ना, पुन्हा आपल्याला कधीही दिसणार नाही. ते लहान लेकरू विचारू लागलं प्रत्येकाला, माझे बाबा पाहिलेत का? तुमच्यासारखी चार माणसं होती, चांगली होती, त्याच्या जवळ गेली आणि म्हणू लागली, बाळा चल तुला पाळण्यात बसवतो. नाही नको दादा, मला माझे बाबा हुडकू लागा. अरे चल तुला बत्ताशे खायला देतो, अरे मी पैसे देतो मी. असे चार माणसं भेटली होती त्याला, स्वतः खर्च करत होती. अरे बाळा चल मी तुला खाऊ घालतो, तुला लाडू खायचेत का? रडू नको, बाबा सापडतील. नाही, आधी मला बाबा पाहिजेत, मला तुमचं काही नको. अरे जोपर्यंत बाप जिवंत असतो ना तोपर्यंत आपल्याला नसतं भान. जोपर्यंत बाप जिवंत आहे ना तोपर्यंत आपल्याला नसतं भान, पण एकदा का तो निघून गेला ना धावायलाही कमी पडतं रान. प्रत्येकाला विचारू लागला, माझे बाबा द्यावं. हात जोडतो, मला काही नको, तुमचे बत्ताशे नको, तुमची जिलबी नको, तुमचे खाऊ नको, तुमची बॅट नको, मला तुमची गाडी नको, तुमचे पैसा नको, पण माझा बाप तेवढा द्या मला. माझा बाप हरवलाय, बापापासून मी लांब झालोय, बाप तेवढा माझ्या आयुष्यात आणून द्या, बापाची माझी गाठ घालून द्या. असं सांगणारं लेकरू विनंती करू लागलं. आणि असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठावरून आपल्या लेकीकरता धावून आले. भागीरथीने ठाव फोडला होता.
भागीरथी करे गावा, भागीरथी करते बाबा गेले कोण्या गावा,
बाबा गेले कोण्या गावा,
कोण्या गावा, कोण्या गावा.
म्हणून जोपर्यंत बाप आपल्या आयुष्यात आहे ना, अरे आताचे लेकरं म्हणतात काय दिलं आम्हाला बापाने, बापाने काय दिलं, असं म्हणणाऱ्या पोरांना माझी एकच विनंती आहे, अरे आपल्या बापाने आपल्याला आपल्या नावापुढं लावायला त्याचं स्वतःचं नाव आपल्याला दिले. अरे आपल्याला बापाने त्याचं नावच दिलं नसतं तर काय केलं असतं आपण, काय ओळख सांगितली असती?
श्रीमंत माणूस होता एक, खूप श्रीमंत होता. हातात अंगठ्या, फॉर्च्युनर गाड्या होत्या. गाडीतून असा उतरला, त्याची गाठ मी घेतली. दादा खूप श्रीमंत आहात तुम्ही. हो, लय श्रीमंती आमची, खूप श्रीमंती. त्याला विचारलं, काय नाव तुमचं? अमुक अमुक. बर बर, पूर्ण नाव काय? तो म्हणायचा, अशा 10 फॉर्च्युनर आहेत आपल्या दारात, एकरात बांगला आहे आपला. ते नका सांगू म्हणलं दादा, बापाचं नाव काय तुमच्या? तो म्हणायचा, 10 हातात 10 अंगठ्या आहेत, 10 हातात 10 अंगठ्या आहेत आणि घरी पण शिल्लक आहेत. एवढी श्रीमंती आहे आमची, एवढी श्रीमंती आहे. हे दादा म्हणाल, तुमची श्रीमंती असेल, घर असेल, बंगला असेल, गाड्या असतील, सोनं असेल, सर्व काही तुमच्यापाशी असेल, पण तुमच्या बापाचं नाव काय? ते म्हणाला नाही माहिती. काय जाळ करायचा त्याच्या इस्टेटीचा, काय जाळायचा त्याच्या फॉर्च्युनर? जर स्वतःच्या बापाचं नाव त्याला माहिती नसेल तर काय करायचं त्याच्या श्रीमंतीला? पंची पंख बिना हाती दंत बिना सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला नाही तरी गेला. तुम्हाला जर वाटत असेल हा आपला जन्म वायाला न जाता चांगल्या कामी लागावा तर काय करा, भजन करा. कुठल्या देवाचं भजन करा?
विठोबा रखुमाई.